पकला पकला आ पकला पकला आ पकला पकला नाक गोळा करून हसती तू. पिप्पी पाली.
तुमची इच्छा पूर्ण केली आहे. कशी दिसते आमची ढोबळी? नव्हता यांना आता बघूया काय वाटतं.
नाही नाही नाही.
ते आता खूप छान असं सर्व करणार. मग तुम्हाला खायचंय की नाही?
माझी काय डाएट प्लॅन सगळा चुकतोय माझा.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेश अशी आता शंभू झालेली आहे, केस धुतलेत मी आज. कधीही हेअर वॉश केला ना दिवसभर पण खूप फ्रेश वाटतं आणि तो दिवस म्हणजे आपण थोडे वेगळे दिसतो असं मला वाटतं बरं का. म्हणजे तुमचा अनुभव मला सांगा. आता ना म्हणजे अर्थातच देवाची पूजा आणि बाकी सगळ्या गोष्टी आणि बाळाची शंभू पण आहेच. तर चला आजचा दिवस कसा असणार आहे काय नाही हे तुम्ही पाहाल. शिवाय श्री राईस मागत होता मला, म्हणजे पांढरा भात असतो ना पण त्याला मोकळा कधी कधी खायला आवडतो आणि त्याला गावाकडची आठवण झालेली की मामीनी आणि त्यांनी जो बनवला होता तर तसा प्लेनवाला म्हटलाय तो. आता मूड इतका बदलतो ना, दोन दोन मिनिटाला त्याचा मूड चेंज होतो. तर बघू आता मी घालते उकडायला आणि कसं काय होतं ते बघूया. एकदम सुट्टा सुट्टा झाला पाहिजे अशा हिशोबाने, तर बघू. आणि त्यासाठी मग ते थोडंसं आहे बासमती तांदूळ तर ते वापरते मी. आणि एरवी आमच्यासाठी मग इंद्रायणी वगैरे त्याचा चिकट भात खूप टेस्टी लागतो. खरं तर तो शिजताना सुद्धा घरभर सुगंध होतो, पण तुम्हाला कुठला आवडतो ते सांगा. जनरली आपण वरण भात म्हटलं की इंद्रायणी असंच करतो. आणि ही रूम वगैरे पण क्लीन केली, थोडक्यात दाखवते. हे बघा एकदम चकाचक क्लीन झाली. बुरा ऐकू येत असेल तुम्हाला, तिला सतत घ्यावं वाटतं, जागी असली की घेतलं पाहिजे. ओ ओ चल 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 घेत. चला थोड्या वेळाने भेटू. आज दिवसभरात काय काय असेल ते तुम्ही पाहाल. चला vlogला सुरुवात करूया मक्याच्या कणसापासून. खूप दिवसापासून म्हणत होता श्री ही, आणि मला सुद्धा मक्याची कणसं प्रचंड आवडतात. याच्यात मीठ टाकलंय आणि उकडायला ठेवले.
आणि रात्रभर जागी असती ही पिल्लू. हा नकत ना. गुड मॉर्निंग म्हणा सर्वांना, शुभ प्रभात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ म्हणा, श्री स्वामी समर्थ. हो पकडा पकडा हा पकडला पकडला. क्यूट स्माइल दिली आमची पिल्लू. काय म्हणतो तीस आता? हाका मारतो तीस ना आम्हाला. पकला पकला आ पकला पकला आ पकला पकला नाक गोळा करून हसती तू. पिप्पी पाली पिप्पी पाली आ पिप्पी पाली. कसं आहे बघा हे काही डम्मू आमची मस्त आता झोप झालेली आहे तिची. आता पुढच्या आमच्या सगळ्या सुरू झालेल्या गोष्टी आरडा ओरड वगैरे. आणि दादू काय करतो सकाळ सकाळी? होय बर. कितीला झोपलास रात्री? 2 वाजता. का बरं रे?
<laughs> रात्री ब्लँकेट धरू धरू ओढत होती दादूचं, धरू धरू उठ उठ.
आज जेवणामध्ये पनीर मसाला आणि फुलके असणार आहेत आणि इथं पनीर कट करून घेतलंय, पण तत्पूर्वी अगोदर देवाची पूजा वगैरे करून घेते मी आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करू. मागे एकदा मी तुमच्यासोबत व्हेज पुलाव शेअर केला होता, फक्त जस्ट मी तो वाढताना दाखवलेला आणि बऱ्याच जणींच्या कमेंट्स होत्या की तो कसा बनवलास, त्याची डिटेल थोडीशी रेसिपी शेअर कर. तर आजच्या व्लॉगमध्ये ते पण दाखवेन पुढे. बऱ्याच जणी म्हणतात ना उंचावरती पण ठेवू नये, परंतु सध्या कसं झालं म्हणजे तर त्या साईजला ते तेवढंसंच हे आहे आणि दुसरं म्हणजे देवघर तिकडे आपल्याकडे मोठं होतं, सगळं व्यवस्थित खाली जमिनीवर होतं. तर जरी म्हटलं की हा जो काच आहे ना तो बाळालाही लागू शकतो आणि ते असेल आणि हात लावला तर तिला लागू शकतं, शिवाय तुझी हाईट जास्त आहे तुलाही ते इथं वगैरे भांडी असताना लागू शकतं.
किती बारीक निरीक्षण.
त्यामुळे हां, तर त्यामुळे ना काय बघ याचं काय करता येईल. ॲक्च्युली ना हे जे सगळं केलेलं आहे ना ते अगोदरचंच आहे, घरमालकांनी केलेलं. आपल्याला त्यांना विचारायला पाहिजेत की हे काढूया की कसं काय, आणि जर ते हो बोलले तर मग काहीतरी करू आपण, आहे ना ते काढण्यासाठी.
नाही तर देवघराचे काय तर पर्याय व्यवस्था चांगली करूया.
नाही पण हे लागू शकतं ना, देवघर ठेवू इथं किंवा नाही ठेवू.
हा
तसंच ते मला खूप साऱ्या जणी म्हटले की ते काहीतरी.
काच काढता येतो, काय अडचण नाही.
चला आता पटकन मी लागते आता कामाला, इथलं सगळं आवरलंय. तसं तर वेळ जसा मिळतोय जसं जसं होतं तसं चाललंय माझं. त्यांना उभा कांदा कापून घेतलाय, कारण तर जरा वेगळ्या पद्धतीने करावं म्हटलं तेच ते नको, आणि साधाच आपला भातच करणार आहोत, पण खूप छान शिजले तांदूळ. तर स्त्रीला जसं आवडतंय ना त्याला फोडणीचंच बघा, तर थोडंसं त्याच्यात मसाला आणि खडा मसाला ॲड करून आपण थोडं आणखी टेस्टी बनवण्याचा प्रयत्न करायचा. सगळ्यात पहिलं तर तवा पुलाव असेल किंवा व्हेज पुलाव करताना, paneer pulao करताना सुद्धा तांदूळ अगदी सुटसुटीत आणि मोकळा शिजण्यासाठी तांदूळ शिजायला घालतानाच पाण्याचं प्रमाण म्हणजे जेवढ्याच तेवढं, जेवढे तांदूळ ना तेवढंच पाणी मी टाकते आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुपाची धार टाकायची म्हणजे छान मोकळा. आणि काही जण लिंबू पण पिळतात, तर मी ते कधी एवढं जास्त करून नाही पाहिलं, पण तुपाने नक्कीच मोकळा. हा जो डेरा ना गेल्या वर्षी घेतलेला आहे, तर याच्यामध्ये थोडंसं पाणी भरून ठेवलंय आणि मी म्हणजे इकडं आणला तरी तो फुटला नाही, हे महत्वाचं, कारण येताना गाडीवर घेऊन आलेलो आम्ही. तर याला ना पाणी ओतून ठेवलंय, आणखी एकदा दोनदा धुते आणि मग आपण ते वापरायला घेऊ. म्हणजे आता इथून उन्हाळ्यात छान वाटतं त्यातलं पाणी. मावशी लावलेलं असताना तू का भांडे घासते असं बऱ्याच जणी म्हणू शकतात. लागतायत तेवढीच भांडी मी घेते, कारण का म्हणजे आत्ता मला स्वयंपाकात लागणारीच, बाकी मावशीच घासणार आहेत आणि जास्त भांडी मी वरती काढली नाही, त्यामुळे मग तीच ती भांडी धुवून परत परत वापरावी लागतात. तर त्या केव्हा येणार, मग मी कधी स्वयंपाक करणार असं होतं ते. आणि आपल्या वेळेनुसार खरं तर मावशी <laughs> मिळत नाहीत, त्या त्यांच्या वेळेनुसार सगळी कामं करत करत येतात. मग त्यामुळे जेवढी आहेत त्या आल्यानंतर तेवढी त्या घासून घेतात आणि एक वेळचीच भांडी त्या घासतात. मेन म्हणजे असं नाही की म्हणजे आपण नाश्ता आणि जेवण आणि परत मग रात्रीची भांडी सगळी एकदाच त्यांना दिली तर त्या नाहीत घासत. त्यामुळे एक वेळची तरी भांडी आपल्याला घासावीच लागतात, तर हे चालायचंच. आणि मला याचं एवढं काही वाटत नाही, कारण का अगदी मावशी नव्हत्या तेव्हा तर मला सगळीच भांडी घासावी लागायची. तर ही भांडी तर त्यापुढे काहीच नाही आहेत, म्हणजे बऱ्यापैकी कमी घासावी लागतात. आणि दुसरं म्हणजे ना लांब जाण्यात जेव्हा मी असते ना तर त्यावेळी तर बाहेरूनची मदत वगैरे असं कोणाची घेता पण येत नाही, तर मग तिथं तर करावंच लागतं जेवढ्यांदा भांडी पडतात तेवढं. सो हे सगळं तर चालायचंच. आता पुदिन्याची पानं मी स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यासोबतच लसूणसुद्धा मी याच्यात टाकलाय खलबत्त्यामध्ये आणि ते कुटून घ्यायचं मला. तर तेवढ्यात आणि त्याचं निरीक्षण चाललेलं की त्याला मुळ्या फुटल्यात की नाही तो पाहत होता. म्हणजे त्याला असं असतं की लगेचच ते लावायचं मातीत, म्हणून मी म्हटलं नाही चांगल्या मुळ्या येऊ देत. मग तो म्हटला की मी कुटून देऊ का मा तुला. आणि त्याला ह्या गोष्टी आवडतात करायला, मला खरंच भारी वाटतं. म्हणजे पुढचं जे जनरेशन असणार आहे ना त्याच्यामध्ये तर दोघंही आत्ता सध्याही दोघं वर्किंग असतात, तिथं एकमेकाची मदतही करावीच लागते. तर त्याच्या काळात म्हणजे जेव्हा तो मोठा होईल आणि त्यावेळेस तर त्याला नक्कीच ह्या गोष्टी आल्या पाहिजे, स्वतःपुरतं जेवण बनवणं किंवा इतरांसाठी सुद्धा बनवायची वेळ आली तर तो तयार असायला हवा. आणि या गोष्टी छोट्या छोट्या तो शिकत असतो, अंडर ऑब्झर्वेशन मी तिथं असतेच. तर आता ना तुम्हाला दिसत असेल तर कढईमध्ये मी तूप टाकले, जिरं टाकले आणि आता खडा मसाला टाकते. आणि तुपामध्ये खरंच खूप भारी होतं, तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. तोपर्यंत श्रीने उकळामध्ये मला लसूण, अद्रक आणि पुदिना वाटून दिलाय मस्त. आणि आता याच्यामध्ये मी खडा मसाला टाकते तुपामध्ये, कारण जिरं छान तडतडलंय. आणि खडा मसाला तळून झाला की म्हणजे थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये कांदा घालायचा आपल्याला. आणि कांदा उभा चिरलाय, दिसायला पण जरासं भारी वाटतं ते. म्हणजे जसं आपण कांदा भजी करतो ना, पकोडे, कांदा पकोडे, त्याला जसं पद्धतीने कट करतो तसंच कट केलाय. आणि त्याच्यामध्येच आता अद्रक, पुदिना आणि लसूणसुद्धा टाकलाय तुपात आणि तो छान तळून घ्यायचा. साजूक तूप असेल तर एकच नंबर होती टेस्ट याची, परंतु आता डिपेंड करतं की अवेलेबल आहे की नाही त्यावर. आता मी तरी माझ्याकडे 4 जवळपास किलो तूप होतं घरामध्ये, परंतु तेवढं तूप माझं खराब झालं. म्हणजे तूप कधी खराब होत नसतं, परंतु म्हणजे आईने बनवून इथं ठेवलेलं होतं, परंतु आम्ही गावी गेलो आणि जाताना ते न्यायचं नेमकं तीच बॅग विसरली आणि त्यामुळे मग ते तसंच राहून गेलं. तर आता ते वापरायला म्हणजे भावत नाही की वाटतं की खराब झालं असेल तर. त्याच्यात 3 मिरच्या टाकल्यात मी, मध्ये मिरच्या अशा काप घालून टाकल्यात. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच मी कोथिंबीर घातली आहे आणि वाटाणे सोलून घेतलेले, एकदम ताजे वाटाणे आहेत, म्हणजे फ्रोझन नाही आहेत, तर ते तुपात टाकले. त्यानंतर हळद टाकली, मग त्याच्यामध्ये टोमॅटोचे उभे काप करून घेतलेले तर ते टाकलेले. त्यानंतर हे छान मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्येच थोडंसं आपले धने पावडर, त्यानंतर सुहानाचा माझ्याकडे बिर्याणी मसाला होता तो थोडा टाकलाय, सावजी मसाला बिर्याणीचाच तो पण टाकलाय.
आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आत्ता लिंबाचा रस मी याच्यात थोडा क्वीज करून घेतला आहे आणि त्यानंतर पाणी टाकलं आहे, कारण का हा मसाला शिजवून घ्यायचा म्हणून. मी पूर्वी ना म्हणजे असंच ते कोरडं ठेवायचे आणि मला वाटायचं की ते काय एवढं असं छान शिजून आल्यासारखं होत नाही. तर मग मला ह्यांनी ते सांगितलं की नाही, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाला शिजवून घ्यायचा आणि तो आटू द्यायचा, त्याला तेल सुटलं की त्याच्यामध्ये मग आपण राईस ॲड करू शकतो. तर याच स्टेजला तुम्ही थोडंसं म्हणजे भात टाकायच्या अगोदर त्याच्यामध्ये तुम्ही फ्राय करून घेतलेलं जर पनीर असेल तर ते सुद्धा टाकू शकता. आणि मी व्हॉइस ओव्हर करत असताना बाळ माझ्या मांडीवर आहे, तर तिचा आवाज मध्ये आधे येऊ शकतो, तर होप तुम्ही समजून घ्याल. आणि आता हे छानपैकी मिक्स करून घेते मी. याच्यामध्ये चवीनुसार मीठ, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि हो, म्हणजे राईस टाकायच्या अगोदर तुम्ही उकडून घेतलेले मॅरिनेट केलेले सोया चंक्स असतात ना, ते सुद्धा याच्यात घातले तरी सुद्धा खूप चवदार होऊन जातं तेही. म्हणजे डिपेंड करतं की आपल्याला ते कसं बनवायचं. मसाले भात किंवा व्हेज पुलाव असंही म्हणू शकतो. याच्यात पनीर ॲड केलं तर paneer pulao होऊन जातं. असं झटपट आणि चटाचट काहीतरी टेस्टी, आणि मुलं पण खुश, आपण पण खुश आहे. मग खायचा नव्हता यांना, आता बघूया काय वाटतं.
<laughs> नाही नाही नाही.
मी आता खूप छान असं सर्व करणार. मग तुम्हाला खायचं आहे की नाही?
<laughs> माझी काय डाएट प्लॅन सगळा चुकतोय माझा.
असं आहे का?
आता ते काय झालंय, तोंडाला पाणी सुटायला लागले त्याचा वास बघूनच, ते पुदिन्याचा फ्लेवर वगैरे. हे चुकीचं आहे, पण रात्री बनव ना, नाही तर दिवसा बनव.
आणि पुदिना पण होता.
आता मध्ये आ
आता छोटीशी भूक आहे ना, त्यामुळे दिवसच आहे ना,
हो हाय की, पण दोन दोन तीन तीन वेळा जेवायचं नसते ग.
मग थोडी ना मध्यरात्री बनवते, रात्री बनवणार तर दिवसा बनव. ते काय म्हणतात, वध कसं केलं होतं माहिती का, ना दिवसा ना रात्री, ना उंबऱ्यावर ना आत ना, तसे रूल्स घालायला.
<laughs> माझ्या तर डाएट प्लॅनचा वध झाला आज. <laughs>
चला चला जेवण करून घेऊ आता मस्त गरमागरम आणि एकदम मोकळा मोकळा झाला बरं का.
मी सगळं फस्त करून टाकलं असं ना.
मला खूप दिवसांना असं व्हायचं की ते बऱ्याचदा ना चिकट तरी व्हायचं, ते एक्झॅक्ट आपल्याला जसं पाहिजे तसं झालं.
माउथ वॉटरिंग दिसायला लागली मला.
चला.
अप्रतिम झालंय. हॉटेलपेक्षा भारी मेनू बनवलाय.
आणि एका माणसानं खायचं नव्हतं बरं का, कोणतरी म्हणलं होतं मला नाही खायचं म्हणून.
आता स्मेल एवढा छान आला ना, मोह आवडला ना मला.
<laughs>
छान, एक नंबर,
जमायला
एक नंबर. मटणाची बिर्याणी बनवूया कधी छान.
सगळे मला रागवत असतात, मी काजळ घालत नाहीस तू काजळ. आता एक पोरगी किती नाटक करते गाजराला.
सगळ्या गालाला इकडे तिकडे काजळ लावते.
अरे लावले ना, छान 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 छान. हो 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 हो, हे धर, हे धर, हे घे तुला. हो हो, हे घे, हे घे.
लय आगाव आहे. बघा बघा कशी करती.
हो,
आ
आदल धर, आदल धर. नको नको, आपण हे घेऊया. हे वाजते, हे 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 वाजते छान. घे, हे वाजव. टुक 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 टुक. आ टुक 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 टुक. आ टुक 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 टुक. आ टुक टुक.
टुक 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 आ टुक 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 टुक. हे बघा बघा, एक जण असा एक जण ओ गो ओ गो गो ओ गो.
हो, हे वाजत नाहीये, वाजत नाहीये. वाजायला पाहिजे सारखं, ते वाजलं पाहिजे.
हम्म.
वेळ आहेस का तू?
हम्म.
वाज ना, वाज ना हे. छान वाजते, छान छान वाजते, छान वाजते, छान वाजते, छान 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 छान.
<laughs>
आमची पिल्लू किती छान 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 छान. आमची रानू किती छान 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 छान.
बघा काजल बघा किती लावलंय क्वांटिटी मध्ये, बघा बघा.
तसंच असतं लहान बाळांना. यांना कोणी सांगायला हवं. हे मला ओरडतात की एवढं मोठं लागलं.
<laughs>
छोटंसं काजळ आपल्याला असतं, लहान लेकरांना कधी छोटं काजळ कुणी कमेंट मध्ये सांगू दे.
होय होय.
मला नेहमी म्हणतात तू मोठंच लावतेस. एक तर मी लावत नाही जास्त, जेव्हा पण लावते हे म्हणतात एवढं मोठं.
<laughs>
असेच काजळ असते छोट्या बाबूला. हो, अरे देवा.
अहो का बघा, असा आगाऊपणा
तिच्या
हा
चालू असतो.
मना इथे कोणाचे चालेना.
हा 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 या चुचुक चुचुक चुचुक.
<laughs> आज ती ए दमू, ए पिलू, किती छान दिसते बघा.
आणि ही पसरवते आता, बाकीचं सगळंच ती पसरवणार आणि त्यासाठी मला परत ओरडा भेटणार की असलं कशाला लावलंस, हे मला म्हणतात.
हम्म. <laughs>
मोठंच असतं आणि ते लहान
एक पायाला लाव की.
पायाला पण लावू बाबू. दमा, इथे एक पैसा, इथे एक पैसा आणि हा इथे एक पैसा आणि हा इथे एक पैसा असते.
हा. <laughs> हम्म. अरे हाताला नको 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 हाताला. अगं पण ती सगळ्या तोंडाला लावून गेली ती.
लावू दे, एवढाच वय आहे आपलं.
तोंड.
मोठे झाल्यानंतर असं थोडी लावू शकणार आहे असं मोठं मोठं. हो हो, रागवतात.
माझी इच्छा झाली, मी लावणार आहे बघा.
काजल तरी मला ही झोपली ना की इथलं पुसून घेणार आहे साईडचं ते. आता ती सध्या काय मला पुसू देणार नाही, इथं लागलं लॅबोरेटरीवरच.
हा. हम्म.
बघ भैया कसे दिसते. शांग शांग आजी कशी लावत होती डोळा?
आजी पण असं लावत.
मोठंच असतं ना रे.
मोठं असतं लहान आणि मोठं असलं की छोटे छोटे.
आणि हा. आता बाबा असं लावून फिरणार आहेत मग तुझे.
हा, पोरगी म्हणेल की बाबा तुम्ही बी लावा, है की नाही?
धमा माझी धमा लावलं मी काजळ. मी आधी पण खूपदा लावून बघितलंय की सगळं तोंड असं काळं करते, म्हणजे असं चोरडा मग इकडे इकडे, म्हणून मी अवॉइड करत होते.
हा.
आणि डॉक्टर पण सांगतात की काही गरज नाही, त्याच्याने काही डोळे मोठे होत नसतात. पण मला समोरच्या काकी पण आमच्या तिथल्या खूप ओरडल्या. आई पण फोनवर मला म्हटली की तुझ्या एवढं झाल्यास थोडी तू तेवढं मोठं लावणार आहे नंतर, आता छोटी आहे तोपर्यंत लाव, परत तर का इच्छा जरी झाली तरी तसं लावता येत नाही.
हम्म.
त्यामुळे मग मी लावले आज, तुमची इच्छा पूर्ण केली आहे. कशी दिसते आमची ढमुडी? रोजच्या रोज नाही, परंतु अधूनमधून मी तिला काजळ लावत असते आणि छानही दिसतं तिला, परंतु ती खूप पसरवते, त्यामुळे मग मी शक्यतो अवॉइड करते. आणि त्याच्यामध्ये ह्यांना पण असतं की एवढं मोठं असं तसं. तर मला बऱ्याच जणींनी खूप ओरडलं आहे तिला काजळ घालत जा म्हणून. आणि आज फायनली तुमच्या सगळ्याच्या आग्रहासाठी ऑन कॅमेरा मी तिला काजळ लावतीये. कशी दिसतीये ते सांग. तर असा होता आजचा vlog. कसा वाटला तुम्हाला सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.